जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज उपवासासाठी मऊ लुसलुशीत राजगिरा शिरा करणार आहे. सोपी recipe आहे. राजगिरा पीठ घरीच तयार करायचं आहे. एक वाटी कच्चा राजगिरा उन्हात वाळवून घेतला, याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी राजगिरा असं रवाळ पीठ करून घेतलं. खूप जास्त बारीक पीठ करायचं नाही, असं रवाळ पीठ करून घ्यायचं म्हणजे शिरा छान होतो. एक वाटी राजगिऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ, गूळ असा बारीक करून घेतला. अर्धी वाटी तूप, पाच बदाम, पाच काजू घेत आहे. एका भांड्यात अर्धी वाटी गूळ, त्यामध्ये एक वाटी पाणी. गूळ विरघळून घ्यायचा. गुळाचं पाणी गरम करून घ्यायचं. दुसऱ्या एका भांड्यात दोन वाटी पाणी गरम करून घ्यायचं. शिरा करण्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे तूप, तुपामध्ये काजू बदाम परतून घ्यायचे. मी असे कट करून घेतले, असे हलकेसे परतून घ्यायचे. पॅनमध्ये राहिलेल्या तुपामध्ये राजगिरा पीठ लो फ्लेमवर खमंग भाजून घ्यायचं. फक्त उपवासालाच नाही तर इतरही वेळी राजगिऱ्याचा उपयोग करायलाच हवा. दोन मिनिट भाजल्यानंतर यामध्ये दोन चमचे साजूक तूप. आयुर्वेदानुसार राजगिरा पचायला हलका आहे, सुपरफूड आहे. यामध्ये कॅल्शियम, फायबर, लोह, प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. राजगिरा ग्लुटेन फ्री आहे. आपल्या आहारामध्ये राजगिऱ्याचा आवर्जून समावेश करायला पाहिजे. राजगिरा मखाना लाडू, राजगिरा शिरा, राजगिऱ्याचा भात अशा भरपूर recipe चॅनलवर अपलोड केल्या आहेत. लो फ्लेमवर राजगिरा पीठ छान भाजून घेतलं, याचा रंग बदलला आहे. असं खमंग भाजून घ्यायचं. यामध्ये दोन वाटी गरम पाणी. शिरा करताना पाणी गरमच टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. दोन वाटी पाणी गरम करून घेतलं होतं, असं तळापासून मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर यामध्ये गुळाचं गरम पाणी टाकायचं आहे. हे गुळाचं पाणी गाळून घ्या. शिरा किती गोड पाहिजे त्याप्रमाणे गूळ घ्यायचा. गूळ टाकायचा नसेल तर साखर टाकली तरी चालेल. मिक्स करायचं. राहिलेलं सर्व गुळाचं पाणी टाकून घेते. मिक्स करायचं. हे आता जरी पातळ वाटत असेल पण मिक्स केल्यावर घट्ट होते. यामध्ये राहिलेलं सर्व तूप टाकून घेते.
तुपामध्ये परतून घेतलेले काजू बदाम, जायफळ पावडर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. हे मिक्स झालेलं आहे. यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचा. तीन चार मिनिटानंतर शिरा छान शिजलेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत गुळाचा पौष्टिक राजगिरा शिरा तयार आहे. या पद्धतीने करून बघा, सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.